देवेंद्र फडणवीसांनी एका बाजूला मराठा आरक्षण दिल्याचं सांगितलं आणि दुसऱ्या बाजूला लगेच गुणरत्न सदावर्तेला आरक्षण विरोधात कोर्टात पाठवलं आहे. त्यामुळं आता तरी जरांगे जिंकले आहे आणि सदावर्ते हरले. पण कोर्टात जर सदावर्ते जिंकला आणि जरांगे हरले तर आश्चर्य मानू नका, कारण कोर्टात भाजप नेत्या आरती साठे न्यायमूर्ती आहेत आणि सदावर्ते पण भाजपचा आहे. जर खरंच आरक्षण दिलं असतं तर फडणवीस आणि शिंदे तिथं आले असते क्रेडिट घ्यायला, असं मला वाटतं. काहीतरी घात झाला. पण खरंच जरांगे जिंकले का याचं उत्तर निखिल वागळे यांनी अतिशय सोप्या शब्दात सांगितलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आम्ही तो शासन निर्णय डंके की चोट पे चॅलेंज करू, डंके की चोट पे चॅलेंज करू, डंके की चोट पे चॅलेंज.
आता मुद्दा असा आहे की या वाटाघाटीमध्ये कोण जिंकलं, सरकार जिंकलं की जरांगे पाटील जिंकले? मी तुम्हाला सांगतो, कोण जिंकलं कोण हरलं यापेक्षा सरकारचाही सन्मान राहिला आणि जरांगे पाटलांचीही लाज वाचली असं मी म्हणेन. हां, आता जरांगे पाटलांच्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो. या मराठा आरक्षण आंदोलनाची जी प्रमुख मागणी आहे की सर्व मराठ्यांना सरसकटपणे कुणबी माना आणि त्यांना ओबीसीच्या यादीत घाला, ही मागणी सरकारने अजिबातच मान्य केलेली नाही. विखे पाटलांनी खरं तर जरांगे पाटलांचा एकच मुद्दा मान्य केला आहे, तो म्हणजे हैदराबाद गॅझेट मान्य करा आणि हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. हा एकमेव मुद्दा सरकारने मान्य केलेला आहे आणि त्या मुद्द्यानुसार एक तासाभरात GR काढलेला आहे आणि हे आंदोलन मिटलेलं आहे. बाकी मी तुम्हाला सांगतो ज्या मागण्या होत्या जरांगे पाटलांच्या, उदाहरणार्थ सातारा गॅझेट लागू करा. सरकारने सांगितलंय यामध्ये सातारा, औंध, मुंबई ही गॅझेट लागू करण्यामध्ये कायदेशीर अडचणी आहेत, आम्हाला काही गोष्टी तपासायला हव्यात, तेव्हा यासाठी आपल्याला वेळ पाहिजे. सरकारने वेळ मागून घेतलेला आहे, ही मागणी मान्य केलेली नाही. सरसकट कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना द्यावी ही मागणी सरकारने मान्य केलेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गेल्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण लागू करा ही जरांगे पाटील यांची मागणी मान्य केली होती. विजयोत्सवही साजरा केला होता तिथे नव्या मुंबईमध्ये, पण त्यानंतर काहीच झालं नाही. आज सरकारने काय सांगितलंय सगळ्या सोयऱ्यांबाबत? 8 लाख हरकती आलेल्या आहेत, या हरकतींचा विचार करायला वेळ हवा, तेव्हा तातडीने यावर निर्णय घेता येणार नाही. आणि गंमत म्हणजे जरांगे पाटील यांनी या मागणीचा पाठपुरावा यावेळी केला नाही, चर्चेमध्ये सुद्धा केला नाही.
मग जरांगे पाटलांचा विजय झाला की त्यांची फसवणूक झाली, त्यांचा पराभव झाला? माझं म्हणणं असं आहे की जरांगे पाटलांच्या हाती मोठं काही लागलं नाही, पण हैदराबाद गॅझेटची त्यांची जुनी मागणी मान्य करण्यात आली आणि तसा GR काढण्यात आला. एक पाऊल त्यांचं आंदोलन पुढे गेलंय. याचा अर्थ मराठा आरक्षणाचं आंदोलन इथे थांबणार नाहीये आणि जरांगे पाटलांना यांची नेमकी जाणीव असणार या आंदोलनांपूर्वी सुद्धा, कारण मुंबईतलं आंदोलन हे अंतिम आंदोलन आहे असं त्यांनी कधीही म्हटलेलं नाही. जरांगे पाटील अशी मागणी करत होते की इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावं, शिंदेनी यावं, अजित पवारांनी यावं, कटुता संपून जाईल. पण विखे पाटलांनी त्यांना सांगितलं की सरकारने माझ्यावरच सगळी जबाबदारी दिलेली आहे आणि मीच इथे सगळं तुमच्याशी व्यवहार करणार आहे. यावेळच्या 5 दिवसाच्या आंदोलनामध्ये शिंदे एकदाही आझाद मैदानात फिरकले नाहीत. अजित पवार तर सतत लांब राहतात या आंदोलनापासून, हे लक्षात घ्या. पण शिंदे एकदाही या आंदोलनाकडे फिरकले नाहीत आणि शिंदेचे खासदार, शिंदेचे आमदार एखाद दुसरा सोडला तर कोणीही या आंदोलनाकडे फिरकले नाहीत. एक विशेष गोष्ट म्हणजे या ज्या नव्या न्यायमूर्ती आरती साठे या भाजपच्या प्रवक्त्या होत्या, त्यावरून गदारोळ झाला होता, वाद झाला होता आणि नेमक्या या केसमध्येच त्या खंडपीठामध्ये असाव्यात. हा निव्वळ योगायोग आहे की राजकीय योग आहे याविषयी मी काही सांगू शकणार नाही. मी फक्त लक्षात आणून देतोय, आरती साठेच आज खंडपीठामध्ये होत्या. हे काय आहे हा प्रश्न जर लोकांना पडला तर त्याचं उत्तर सोपं नाहीये. मी तुम्हाला इतकंच सांगेन, आजच्या या वाटाघाटीमध्ये मनोज जरांगे पाटील एक पाऊल पुढे गेलेले आहेत. हा त्यांचा मोठा विजय नाही किंवा पराभवही नाही. आता हे जे हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे, GR काढलेला आहे, याला कोर्टात आव्हान मिळेल का? 100% मिळेल. कारण तसं गुणवत्ता सदावर्तेंनी ताबडतोब पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की हे जे हैदराबाद गॅझेट आहे ते लागू करणं हे जो रिझर्वेशनचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये बसत नाही, राखीव जागांच्या कायद्यात हे बसत नाही. एका जात समूहाला दुसऱ्या जात समूहात गॅझेटचा आधार घेऊन आणणं हे बसू शकत नाही असं सदावर्तेचं म्हणणं आहे. त्यामुळे सदावर्ते जसे मराठा आरक्षणाच्या विरुद्ध कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले, तसेच आता हैदराबाद गॅझेट लागू करण्याविरुद्धही ते कोर्टात जाऊ शकतात. मला हे सगळं गणित समजत नाही. एका बाजूला म्हणायचं की गुणवंत सदावर्ते हे फडणवीसांचे समर्थक आहेत, फडणवीस म्हणतात मी मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ते कायद्यात बसणारं आरक्षण दिलं. माझा मुद्दा इतकाच आहे, जर गुणवंत सदावर्ते हे तुमचे समर्थक आहेत ते मग मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात का जातात?
तुम्ही जर मराठा आरक्षण दिलेलं आहे तर ते आरक्षण टिकवण्यासाठी ते प्रयत्न वकील म्हणून, कायदेतज्ञ म्हणून का करत नाहीत? तेव्हा माझ्या मते हे सरळ सरळ राजकारण चाललेलं आहे. आरक्षण द्यायचं मराठ्यांना, पण ते टिकू नये म्हणून दुसऱ्या बाजूने प्रयत्न करावे. कृपया या राजकारणाला टोकाचं स्वरूप देऊ नका. मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष महाराष्ट्राला परवडणारा नाही. जरांगे पाटीलांनी पुढचं आंदोलन करताना या सर्व पैलूंचा विचार केला पाहिजे. सर्व पैलूंचा विचार केला पाहिजे. कुणबी सर्टिफिकेट द्या तुम्ही मराठ्यांना, त्या जोरावर लाखो मराठे हे ओबीसीच्या यादीत आलेले आहेत. आत्ता किती लाख आपल्याला माहीत नाही. 58 हा लाख हा आकडा न्यायमूर्ती शिंदे म्हणतात, पण तो पहिल्यापासून आहे की आत्ता किती लाख झाले, 2 लाख झाले, 1 लाख झाले, याची काही क्लॅरिटी आलेली नाही. ते शिंदे समितीचा अंतिम अहवाल येईल तेव्हा कदाचित येईल. पण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं हे यश आहे की मराठवाड्यातल्या मराठ्यांना, काही मराठ्यांना, काही लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली आणि त्यांना आरक्षण लागू झालं. हे यश आहे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं आजपर्यंतचं. आता हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे आणखी काही हजार मराठ्यांना आरक्षण लागू होऊ शकतं. परंतु आम्हाला ओबीसीत घाला आणि ओबीसीतला वाटा द्या ही जी त्यांची मागणी आहे ही कायद्याच्या चौकटीत बसणं आणि मान्य होणं निव्वळ अशक्य आहे, हे त्यांनी ध्यानात घ्यायला पाहिजे. ते ध्यानात घेतलं तरच आंदोलनाला व्यावहारिक यश मिळू शकतं, नाहीतर दरवेळेला कोर्टाचा असा हस्तक्षेप होईल आणि आंदोलन मागे घेण्याची वेळ येईल. मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीला लवकरच आराम पडो. वारंवार उपोषण करतायत, वारंवार उपोषण करणं हे काय तब्येतीसाठी बरं नाही, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो शांततेच्या मार्गाने पुढे चालू राहो.